नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रदीप अवचार तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलला. बघा, आपल्याकडे जो आहे ना 2019ची जी राज्यसेवा परीक्षा होती ना, तर त्या राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये एक प्रश्न विचारण्यात आला होता. बघा, हे जे प्रश्न आहेत ना, टॉपिक कुठलाही असो काही असो, तुम्ही मेथड ट्रिक म्हणजे कशा प्रकारे सोडवता हे तुमच्यावर अवलंबून आहे, ठीक आहे. तर त्यामुळे राज्यसेवा असल्यामुळे जो प्रश्न होता ना थोडा डिफिकल्ट आहे, बाकी याला मराठीत ट्रान्सलेट करण्याची काही एक गरज नाही आहे. तर प्रश्न काय म्हटलेला आहे यांनी की आयडेंटिफाय the correct sentences, हा सेंटेन्स किंवा सेंटेन्सेस. आता बघा, तीन वाक्य दिले. पहिलं वाक्य काय होतं यांनी, आणि प्रश्न बघा राज्यसेवा 2019ला आहे, त्यामुळे थोडं कन्फ्युजन होणार आहे, तरीसुद्धा जे आहे ना आपण एक ट्रिक्सनं जे आहे ना ते सोडवण्याचा प्रयत्न करू. हा, तर प्रश्न काय, Robinsons are away this weekend, नंतर computers are an important tool, आणि नंतर आहे शुक विथ the fear. हा, आता हे असले प्रश्न जेव्हा येतात ना, तर एक गोष्ट लक्षात घ्या, अजिबात मराठीत ट्रान्सलेट नका करू, आपण जेवढं शिकलेलो आहे ना फक्त ते अप्लाय करायचं, काय करावं लागेल. हा, आता पहिलं वाक्य बघा, या तीन वाक्यामध्ये तुम्हाला शोधायचं आहे की वाक्य ग्रॅमॅटिकल कुठलं परफेक्ट आहे किंवा बरोबर आहे. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि जे बरोबर आहे ते बरोबरच असणार आहे, ठीक आहे. आता बघा रॉबिन्सन्स, हा वाक्याची सुरुवात कशाने होते, रॉबिन्सन्स. हा, आता मला एक सांगा की हे जे रॉबिन्सन नाऊन आहे ना, हे प्रॉपर नाऊन आहे की कॉमन नाऊन आहे? तर हे काय तुमचं प्रॉपर नाऊन आहे, बरोबर आहे. आता एक साधी सरळ गोष्ट आहे, प्रॉपर नाऊन जर का असेल ना त्याला एस एस लावून ते अनेक वचन कधीच नाही होत. मग आता जर का रॉबिन्सन हे प्रॉपर नाऊन आहे, एक आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, जसं की हा एक सेलिब्रिटी आहे शाहरुख, याला सर्वजण ओळखतात, हा शाहरुख आहे. आता या शाहरुखला आपण एस एस लावून अनेक वचन करू शकतो का? नाही करता येत आपल्याला, ठीक आहे. पण जर का हेच मी असं म्हटलं ना खान, या खानला जर मी एस लावलं ना तर हे चालते, हे करता येते. अंबानी जर का असेल ना तर या अंबानीला मी अंबानी जसं म्हणू शकतो. हा, अडाणी जर का असेल ना तर या अडाणीला IES लावून हे अडाणी जसं म्हणता येते. आता इथं जे आहे ना अंबानीचं काय होते मुकेश, हा या मुकेशला मुकेश असं अनेक वचन नाही करतायत, किंवा हा गौतम जर का असेल ना तर याला गौतम्स असं नाही म्हणतायत आपल्याला, गौतम अडाणीच म्हणता येणार, अंबानीच म्हणता येणार, खान्स म्हणता येणार. मग इथं प्रॉब्लेम हा आहे की शाहरुखच्या आधी मी आर्टिकल घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत. मग या खानच्या आधी मला आर्टिकल घेता येणार का? तर हा प्रश्न आहे. खान तर हा एकटाच आहे, भारतातला एकच शाहरुख खान लय मोठी सेलिब्रिटी आहे, डेफिनेट आहे, तर घेता येणार का? शाहरुख खानच्या आधी नाही घेता येणार, म्हणजे खानच्या आधी, अंबानीच्या आधी, अडाणीच्या आधी. आता ही कन्सेप्ट जी आहे ना की एक्झाम्पलना आपण समजून घेऊ. बघा, नवरा बायकोचे भांडणं होत असतात, बरोबर की नाही? तो नवरा जो आहे ना तुमच्या शेजारी तुम्हाला दिसत असतील भरपूर लोक काय करतात की तो नवरा जो आहे ना बायकोला शिव्या देतो, मारतो, खूप जास्त हे करतो, पण ती बिचारी सहन करते. पण हे एवढं जेव्हा तिच्या सहनशीलतेच्या पलीकडे जाते ना तेव्हा तिचा एक डायलॉग तुम्ही ऐकला असेल, मला माहीत आहे तुमची खानदान कशी आहे. आता त्या खानदानला ती जेव्हा हे म्हणते ना तर याचा अर्थ काय की तिचा नवरा जर तिला शिव्या देत असेल, मारत असेल, म्हणजे तिच्या नजरेतून, तिच्या दृष्टिकोनातून तिचा नवरा हा अतिशय बिघडलेला, वाया गेलेला, सगळेच म्हणजे जगातला सर्वात वाईट माणूस तो असतो तिच्यासाठी. आणि ती जेव्हा म्हणते ना मला माहिती आहे तुमची खानदान कशी आहे, मग तिच्या खानदानीमध्ये पहिल्यांदा कोण येते? तिचा हजबंड. त्याच्यानंतर या हजबंडच्या नंतर कोण येणार? त्याचा बाप. खानदानीमध्ये कोण कोण येते? नंतर याचा बाप, म्हणजे याचा बाप, नंतर याचा बाप, म्हणजे हे जे लोक आहेत ना हे सगळे याच्या खानदानीमध्ये येतात. म्हणजे याच्यासाठी वंदनीय, पूजनीय, आदरणीय व्यक्ती कोण? याचा बाप. याच्या बापासाठी हा वंदनीय, आदरणीय, पूजनीय, सन्माननीय. आणि हे म्हणजे ही काय करते माहित आहे का, अख्खे जे हिच्या घरातले जे असतील ना पूजनीय व्यक्ती, आदरणीय, सन्माननीय, त्या सगळ्या लोकांना हे जे आहे ना तिच्या नवऱ्यासारखं समजते. म्हणजे वाया जाल, बिघडेल, लोफर, म्हणजे एका गोष्टीमध्ये ती का त्याच्या अख्ख्या खानदानीले जे आहे ना शिवी देते. म्हणून ती म्हणते की मला माहीत आहे तुमची खानदान कशी आहे. मग आता इथं लक्षात घ्या, आपली खानदान आपण कसल्यावरनं रिप्रेझेंट करतो. जनरली माणसाले तीन नावं असतात. पहिले त्याचं नाव, नंतर त्याच्या वडिलाचं नाव, नंतर त्याचं सरनेम. म्हणजे हे जे सरनेम आहे ना हे खानदानले रिप्रेझेंट करते, त्याच्यात एकापेक्षा जास्त लोक येतात. मग त्या सरनेमला आपण एस एस लावून अनेक वचन करू शकतो. मग सरनेम जर का असेल तर त्याच्या आधी आर्टिकल हे आपण घेऊ शकतो. म्हणजे काय की सरनेम हे अनेक वचन असू शकते. मग इथं जे आहे ना Robinsons are away this weekend हे जे वाक्य आहे ग्रॅमॅटिकल बरोबर आहे की चुकीचं आहे, तर हे जर का आपल्याला बघायचं असेल तर इथं काय येणार माहित आहे का, the article हे यायला पाहिजे. The Robinsons are away this weekend अशा प्रकारचं जे आहे ना हे वाक्य होणार आहे. म्हणजे इथं आर्टिकल नव्हतं म्हणजे हे काय होतं, तुमचं वाक्य काय होतं, चुकीचं होतं. इथपर्यंत कन्सेप्ट क्लिअर आहे का? बरोबर. आधी काय यायला पाहिजे तुमचं the article. सरनेमच्या आधी आपल्याला the article घेता येते, जरी ते प्रॉपर नाऊन असलं तरी सुद्धा. फक्त काय की फर्स्ट नाऊन जे असते ना, जसं शाहरुखच्या आधी कुठलंच आर्टिकल नाही, मुकेशच्या आधी नाही, गौतमच्या आधी नाही, बट इथं जे आहे ना खान, अंबानी, अडानी, इथं जे आहे ना तुमचं जरी सरनेम असलं तरी सुद्धा तुम्ही the article तिथं वापरू शकता, कारण की खानदानमध्ये एकापेक्षा जास्त लोक येतात. त्यामुळे म्हणून आपलं इथं जे वाक्य आहे ना हे एक नंबरचं चुकलेलं आहे. आता बघा दोन नंबरचं काय, Computers are an important tool. आता बघा कॉम्प्युटर्स काय हे अनेक वचन आहे. आता कॉम्प्युटर्स हे प्रॉपर नाऊन नाही तर कॉमन नाऊन आहे म्हणून याला अनेक वचन घेतलेलं आहे. आता हे कुठलं आहे आपल्याला माहीत आहे का? कॉम्प्युटरबद्दल डेफिनेट अशी माहिती नाही आहे. मग डेफिनेट जर का माहीत नाही, इथं यस लागलेला आहे, अनेक वचन आहे, कॉमन नाऊन आहे म्हणून इथं ए ॲन येण्याचा प्रश्नच नाही आहे. मग the article घ्यायचं का? तर the article आपण केव्हा घेतो, जेव्हा डेफिनेट गोष्ट आहे, युनिव्हर्सल आहे, एकमेव गोष्ट आहे त्यासाठी. आणि पुढचं काय सांगते की आर अन इम्पॉर्टंट टूल म्हणजे काय की एक इलेक्ट्रॉनिक गॅजेट आहे, ते की इम्पॉर्टंट घटक आहे, महत्त्वाचा घटक आहे. म्हणजे इथं काय होतं, तुमचं टूल हे नाऊन आहे, हे इम्पॉर्टंट ॲडजेक्टिव्ह आहे. याचा उच्चार जो आहे ना मराठीतल्या व्हॉवल साऊंडसारखा होतो, म्हणजे इम्पॉर्टंट आपण असं लिहितो. हा मराठीतला काय तुमचा स्वर आहे, म्हणून इथं ॲन आलेला आहे. म्हणजे हे वाक्य जे आहे ना ग्रॅमॅटिकल बरोबर आहे. पहिलं चुकलं, दुसरं बरोबर आहे. आता तिसरं काय म्हटलेलं आहे बघा, हे बघा, He shook with the fear. आता बघा, ही सब्जेक्ट आहे, हे तुमचं वर्ब आहे. नंतर काय म्हटलेलं आहे? With the fear. आता हे जे फिअर आहे ना, हे काय तुमचं अनकाउंटेबल नाऊन आहे. आता हे जर का अनकाउंटेबल नाऊन आहे तर इथं जे the article घेतलेलं आहे ना, हे मुळात चुकीचं आहे. ठीक आहे, हे डेफिनेट पण नाही आहे, अनकाउंटेबल आहे. त्यामुळे इथं the article चुकीचं आहे, म्हणजे हे पण वाक्य काय होतं तुमचं चुकीचं आहे. मग आपलं बरोबर वाक्य कुठलं येणार माहीत आहे का? फक्त बी वाला आपलं जे आहे ना हे बरोबर आन्सर असणार आहे. आपण याच्यामध्ये काय केलं माहीत आहे का? उत्तर शोधताना फक्त आपण जे शिकत आलेलो आहे तो लॉजिक इथं अप्लाय केला आणि त्याच्याप्रमाणे आपण काय केलं, आन्सर म्हणजे उत्तर काढण्याचा प्रयत्न केला. बघा, अशाच जे आहे ना म्हणजे की अशा प्रकारे मेथडनं तुम्ही कुठल्याही प्रकारचा किती डिफिकल्ट असू द्या प्रश्न, तुम्ही जे आहे ना आन्सर काढू शकता. म्हणजे ट्रिक्स तुम्ही तुमचं नॉलेज कशा प्रकारे वापरता हे तुमच्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, तर अशाच जे जे विद्यार्थी जे आहे ना राज्यसेवेची तयारी करतात, तलाठीची तयारी करतात, सरळ सेवेची तयारी करतात, बँकिंगची कुठलीही एक्झाम असू द्या, स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, नवीन असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी नवीन अशा नवीन ट्रिक जाणण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि मित्रांमध्ये पण शेअर करून सांगा. म्हणजे आपण एवढं जे काही बघितलं ना तर या प्रश्नाचं उत्तर तुमचं ओनली बी हे 2 नंबरचं जे आहे ना तुमचा ॲन्सर असणार आहे. बाकीचं जे आहे ना हे चुकीचं आहे. ए पण चुकीचं आहे, सी पण चुकीचं आहे आणि ऑल तर यूज नाही शकत. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे जे आहे ना शॉर्टकट ट्रिक्सनं तुम्ही ॲन्सर काढू शकता. सर्वांचे खूप खूप धन्यवाद माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.